आणि लोकांना आता जे आयुषारामामध्ये बंगल्यामध्ये बसून ते हे निर्णय घेतात की आम्हाला त्रास होतो, कधीतरी कुत्रे घेऊन इथे जाणारा माणूस असतो आणि त्याला त्रास होत असेल तर आम्ही ते यावर जगतोय ना या गर्दीमध्ये. त्यांना सामान्य लाईफ काय असतं हे माहित नाही या लोकांना. कुठेतरी मुलं अमेरिकेत लंडनमध्ये शिकत असतात आणि कधीतरी चहा प्यायला येणारी वगैरे लोक असतात ती. कारण मी जे काय बघितलं लोकांकडे तर सधन लोक आहेत, त्यांना माणसांची तेवढी किंमत मला नाही वाटत किंमत आहे म्हणून. त्यांनी असा निर्णय घेतलाच नसता.
आणि हा कलाकार कट्टा ज्यावेळेस स्थापन झाला त्यावेळेस त्याचा उद्घाटन करताना आताचे खासदार मुरली अण्णा मोहोळ होते, त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील होते, इथे स्थानिक आमदार सिद्धार्थ शिरोळे होते, गणेश बिडकर होते, ज्यांची संकल्पना आहे ते ऑलरेडी मुळातच भाजपच्या नगरसेवक आहे. आणि आत्ता जे चालूतले विद्यमान नगरसेवकच ह्या कलाकार कट्ट्याला विरोध करतात, म्हणजे खरंच खूप हास्यास्पद आहे.
मग मला वाटतं अशी एक शंका येते की मग त्यावेळेस तुम्ही विचार करून हा कट्टा बांधला नाही का, हा एक प्रश्न होता. आणि आता तुम्ही जरी कट्टा बांधला हे चांगलं आहे, तुम्ही जर कट्टा बांधला त्याचा आम्ही कौतुक करतो, पण आता हा कट्टा आम्ही नावारूपास आणलेला आहे आमच्या कलेच्या माध्यमातून.
नमस्कार, मी निखिल चुकरे NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत करतो. मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणाला खरं तर गुडलक चौक म्हणतात आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हा आहे गुडलक चौकातील फेमस असा प्रसिद्ध असा कलाकार कट्टा. या कलाकार कट्ट्यावरती अनेक कलाकार जे आहेत ते आपल्या कलेचं प्रदर्शन करत असतात. या माध्यमातून त्यांची रोजीरोटी खरं तर मिळते अशा प्रकारची जी आहे ती पाहायला मिळते. आणि आपल्या समोर पाहू शकतो काही कलाकार या ठिकाणी आपल्याला हे करताना सुद्धा पाहायला मिळतात, चित्र काढताना सुद्धा पाहायला मिळतात. परंतु हा कलाकार कट्टा या ठिकाणावरती कायमचा बंद करणार अशा प्रकारची जी आहे ती आता चित्र दिसायला लागलेली आहेत. आणि त्या प्रकारचं निवेदन सुद्धा स्थानिक प्रशासनाला म्हणजे महापालिका प्रशासन आणि स्थानिक जे काही कारवाई करणारं प्रशासन आहे त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. हे निवेदन दिलेलं आहे या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून, लोकनियुक्त प्रतिनिधी म्हणून निवडून आलेल्या नगरसेवकांनी. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला या ठिकाणच्या स्थानिक लोकांनी जे आहे ते निवेदन दिलं, अर्ज केला आणि इथं जी आहे ती ट्रॅफिकची समस्या निर्माण होते असं सांगितलं. त्याच निवेदनांना अनुसरून आम्ही सुद्धा महापालिकेचे आयुक्त जे आहेत नवलकिशोर राम यांना निवेदन दिलं, यांना सांगितलं की अशा अशा प्रकारचे आमच्याकडे प्रॉब्लेम आहे आणि यावरती तुम्ही सोल्युशन काढायला हवं. तर त्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की हा कलाकार कट्टा बंद करण्यात यावा या ठिकाणचा किंवा स्थलांतरित करण्यात यावा, त्यासाठीची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. काल महापालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम या ठिकाणी आले, कलाकार कट्ट्यावरती आले, या सगळ्यांची पाहणी केली, कलाकारांशी बातचीत केली. आपण या कलाकारांशी बोलूया, त्यांच्याशी काय बोलणं झालं नेमकं आयुक्तांशी, त्यांनी त्यांना काय आश्वासन दिलेलं आहे. सर, पहिल्यांदा तर तुमचं NavaRashtraवरती स्वागत करतो. काल आयुक्त तुमच्याकडे आले होते, काय बोलणं झालं नेमकं या कलाकार कट्ट्याच्या विषयात?
सर म्हटले की वाहतुकीच्या को- कोंडीला कारण कलाकार कट्टा आहे आणि तुम्ही कलाकार आहात, तुम्हाला शांत जागेमध्ये तुम्हाला व्यवस्था करून देतो असं ते म्हटलं. त्यावर मी
किती वर्ष किती वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी आपली कला सादर करता?
मी आपला गुडलक चौकामध्ये मी अठ्ठ्याण्णव सालापासून बसतोय. कलाकार कट्टा साधारण वी एकवीस वीस एकवीस मध्ये झाला तयार आणि नियमितपणे मी अ, इथे बसत असतो आणि माझी कला सादर करत असतो.
आता हे बंद केलं जाणार आहे अशा प्रकारचं चित्र आहे, काय वाटतं?
मला धक्का कारण मला ज्यावेळी समोर अ, घोळका आला आणि सरांनी मला बोलव बोलवलं त्यावेळी मला वाटलं अरे वा, काहीतरी आपला सत्कार करताय की काय. अगदी मला थोडासा आनंद झाला की आपली कला बघायला एवढी मोठी व्यक्ती एवढ्या वर्षानंतर आली आहे. म्हणजे पहिल्या भेटीतच त्यांनी डायरेक्ट कलाकार कट्टा अ, काढला जाईल. अ, मात्र एक थोडं बरं वाटलं की ते म्हणले की तुमची व्यवस्था करतो. व्यवस्था करतो म्हटल्यानंतर जर खरोखर कलाकार कट्ट्यामुळे अडथळा होत असेल, म्हणजे आमच्यामुळे, मला नाही वाटत असं की आमच्यामुळे वाहतुकीची कोंडी होते वगैरे, कारण पूर्ण शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये अ, वाहतुकीचे प्रॉब्लेम्स आहेत सर. आणि असा कुठलाही गैरकाम इथला कलाकार, कुठलाही कलाकार करताना दिसणार नाही. आम्ही ते कुणाला सिगारेट सुद्धा पिऊ देत नाही. म्हणजे एवढं छान आणि लोकांचा इतका चांगला प्रतिसाद आहे की लोक तोंड भरून कौतुक करतात, एखादी कला आमची विकत घेतात, त्यावर आमचा उदरनिर्वाह चालतो.
तुमचा उदरनिर्वाह तर यामधून होतच असतो, परंतु आता जर हे स्थलांतरित झालं किंवा इथनं बंद झालं तर पुढली पावलं काय, पुढलं कसं असेल चित्र हे?
अं, पुन्हा नव्याने सुरुवात करू शकेन. कारण आम्ही जी कला म्हणजे मी माझं वैयक्तिक मत आहे की जर समजा दुसरीकडे जागा मिळाली तर खरोखर या कट्ट्यामुळे त्यांचा वाहतुकीचा प्रश्न सुटणार असेल तर द्यावी, पण जागा द्यावी. म्हणजे अगदी
कारण योग्य वाटतंय? ट्रॅफिकचं कारण योग्य वाटतंय तुम्हाला?
त्यांच्यापेक्षा मी जास्त हे नाही, म्हणजे त्यांना जर वाटत
नाही, तुम्ही इथं बसत असता, अठ्ठ्याण्णव पासून करताय,
ट्रॅफिक माझ्यामुळे ट्रॅफिक इथे वाढले असं मला नाही वाटत, खरंच नाही वाटत,
या जागेमुळे, वाढलेल्या जागेमुळे
नाही वाटत. लोकांना आता जे आयुष्यारामामध्ये बंगल्यामध्ये बसून ते हे निर्णय घेतात की आम्हाला त्रास होतो, कधीतरी कुत्रे घेऊन इथे जाणारा माणूस असतो आणि त्याला त्रास होत असेल तर आम्ही ते यावर जगतोय ना या गर्दीमध्ये. त्यांना सामान्य लाईफ काय असतं हे माहित नाही या लोकांना. कुठेतरी मुलं अमेरिकेत लंडनमध्ये शिकत असतात आणि कधीतरी चहा प्यायला येणारी वगैरे मग लोक असतात. कारण मी जे काय बघितलं लोकांकडे तर सदन लोक आहेत, त्यांना माणसांची तेवढी किंमत मला नाही वाटत किंमत आहे म्हणून. त्यांनी असा निर्णय घेतलाच नसता. त्यांना गाडी का मी जे ऐकलं ते आयुक्तांना सांगत होते एक ग्रस्त की आमची गाडी या रस्त्याने जात नाही, तुम्ही फोर व्हीलर मध्ये बसून तुम्ही जातात, आम्ही रस्त्याने चालताना धक्के खात जातो, अशा जागेत आम्ही राहतो, त्यामुळे मला ते काही योग्य वाटत नाही. आज जर महाराष्ट्रातले अनेक विद्यार्थी इथे शिकायला येतात, मी अनेकांशी बोलतो, किमान चार ते दहा लोकांशी मी दिवसाला बोलतो की एकतर ते बेरोजगारीमुळे त्रस्त आहेत, मोठी स्वप्न घेऊन शहरात आलेली असतात, राहण्यासाठी कॉट बेसिसवर सुद्धा त्यांना न परवडणारी गोष्ट आहे पुण्यामध्ये, आणि उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ते मिळेल ते काम करायची तयारी असतानाही अस्वस्थ असतात म्हणजे तर त्यांना निराशेतून बा- बाहेर काढताना मलाही जरा बरं वाटतं की अरे मी तुमच्यासारखा झालेलो आहे, मिळेल ते काम करा आणि जगा.
तर हे तुम्ही सांगताय मी अठ्ठ्याण्णव पासून शून्यातून सुरुवात केली, हे सगळं करत आहात. आता हे परत शून्य होईल म्हणजे आता जर इथनं जर स्थलांतरित झालं, तिथं जर लोक नाही आली तुम्हाला गिराईक, खरं तर वर्दळ होती असं म्हणलं जात आहे. आणि कलाकारांना तुम्हाला जर पाहायला जर वर्दळ नसेल, लोकच नसतील तर कलेला कुठून वाव मिळणार?
मा- माझं असं मत आहे की जर मी उत्तम काहीतरी दिले लोकांना तर ते माझा शोध मला शोधत कुठेही येतील, म्हणजे येऊ शकतात.
तर तो कालावधी परत
आणि तिथे अं, ठीक आहे, मला माझा काही इथे बिझनेस म्हणून मोठं काही मी कमवत नाहीये, नाहीतर मी आतापर्यंत एवढ्या वर्षामध्ये मी अं, माड्या बांधल्या असता. उदरनिर्वाहापुरतंच कमवतो आणि जास्तीत जास्त कला देतोय. अं, म्हणजे अं, उत्तम काय मला देता येईल कला क्षेत्रामध्ये ते मी देणार.
नक्कीच आपण पाहिलं कलाकार म्हणून त्यांनी एक उत्तम भावना व्यक्त केलेली आहे. मी शून्यातून सुरुवात करू शकतो, परंतु मला हे कारण योग्य वाटत नाही असं त्यांनी सांगितलंय. खरं तर मलाही कारण हे योग्य वाटत नाही. आपण हा जो गुडलक चौकाचा हा गला कलाकार कट्ट्याचा भाग पाहतो आहोत, हे सगळं जे आहे काम जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि हे काम संकल्पना मांडण्यात आलेली आहे. मागं पाहू शकतो आपण, ज्योत्स्ना गजानन एकबोटे या ज्या आहेत प्राध्यापिका आहेत आणि मुख्य म्हणजे या भाजपच्याच नगरसेविका आहेत. यांच्याच संकल्पनेमधून म्हणजे एकंदरीत भाजपच्याच संकल्पनेतून हा कलाकार कट्टा उभारण्यात आलेला आहे. आणि आता कुठेतरी नवं पॅनल बसल्यानंतर, नवे लोकप्रतिनिधी नियुक्त झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींवरती अंमल करण्यासाठी जे ते अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली. आणि आपण समोर जे पाहत आहोत ते बॅनर लावण्यात आलेलं आहे. हे बॅनर लावलेलं आहे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी. खरं तर राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे सध्या महायुतीमधील महत्वाचे घटक आहेत, सोबत काम करतायत, परंतु राष्ट्रवादीकडूनच या ज्या आहे त्या गोष्टीला विरोध करण्यात येते. त्यांनी कारण वर लिहिलंय की वाहतूक कोंडीचे कारण देत कलाकार कट्टा स्थलांतरित करण्याची मागणी स्थानिक भाजपा नगरसेवक करत आहेत, परंतु खंडोजी बाबा चौक, गोखले चौक, डेक्कन जिमखाना कॉलनी, बी बीएमसीसी चौक अशा प्रकारच्या सगळ्या भागामध्ये कोंडीची समस्या ही अनेक वर्षांपासून आहे. कलाकार कट्टा उभारण्यापूर्वीही या भागामध्ये ही वाहतुकीची समस्या होतीच आणि कलाकार कट्टा स्थलांतरित केला तरी ही समस्या कायम राहणार आहे, हे वास्तव नाकारता येणार नाही. वाहतूक कोंडीचे खरे कारण म्हणजे अपुरे रस्ते आहेत, वाढती लोकसंख्या आहे आणि नियोजनाचा अभाव आहे. कलाकार कट्टा हे याचं कारण नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. कलाकार कट्टा हटविण्याचा डाव आम्हाला मंजूर नाही अशा प्रकारचं जे आहे ते राष्ट्रवादीचे जे आहे ते बाबासाहेब पाटील यांनी म्हटलंय. बाबासाहेब पाटील स्वतः आपल्या बरोबर आहेत, इथं कलाकार कट्ट्यावरती ते आहेत. पाटील, वाटतं हे योग्य कारण आहे ट्रॅफिकचं नियोजन, तुम्ही बॅनर लावलेलं आहे?
नाही, शंभर टक्के हे ट्रॅफिकचं कारण चुकीचं आहे. मुळात आपण आता जिथं थांबलोय तर आपण मेन चौकापासून आपण स्वतः या कट्ट्यावर आहात, आपण एका साईडला आहोत.
एका बाजूला हा कट्टा आहे आणि खरंच हे खूप हास्यास्पद आहे की कलाकार कट्ट्यामुळं ट्रॅफिक होते. मुळात स्मार्ट सिटीच्या नावाखाली त्यावेळेस भाजपनेच हे फुटपाथ वाढवलेले आहेत. ऑलरेडी हा रस्ता पहिला खूप मोठा होता, पण जसं स्मार्ट सिटी ही योजना आली त्या स्मार्ट सिटीच्या नावाखाली हे सगळं सुशोभीकरण झालेलं आहे. आणि हा कलाकार कट्टा ज्यावेळेस स्थापन झाला त्यावेळेस ह्याचं उद्घाटन करताना आताचे खासदार मुरली अण्णा मोहोळ होते, त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील होते, इथे स्थानिक आमदार सिद्धार्थ शिरोळे होते, गणेश बिडकर होते, ज्यांची संकल्पना आहे ते ऑलरेडी मुळातच भाजपच्या नगरसेविक आहे. आणि आत्ता जे चालूतले विद्यमान नगरसेवकच या कलाकार कट्ट्याला विरोध करतात, म्हणजे खरंच खूप हास्यास्पद आहे.
पुढली भूमिका काय आता? हे जर हटवणार किंवा स्थलांतरित करणार म्हणतात, एक स्थानिक नागरिक म्हणून आणि राष्ट्रवादीच्या तुम्ही सांस्कृतिक विभागाचे खरं तर प्रमुख म्हणून पुण्यात काम करताय, भूमिका काय घेणार आहात याला?
आम्ही आता आयुक्तांकडेच चाललो आहे. आयुक्त आता एका मीटिंगमध्ये म्हणून मी थांबलोय, आयुक्तांना भेटणार आहोत. त्याचबरोबर महापौर आहेत आणि आता ज्यांचे पालकमंत्री म्हणून आता ज्यांची नियुक्ती झाली ते आमच्या आदरणीय सुनेत्रा वहिनींच्या कानावर देखील हा विषय मी घालणार आहे. आणि कसा कलाकार कट्टा हा आहे असाच इथे राहील यासाठी आम्ही प्रयत्न शंभर टक्के करणार आहे.
आणि हटवण्याची जर प्रक्रिया सुरू झाली तर राष्ट्रवादी म्हणून किंवा काय?
शंभर टक्के राष्ट्रवादीकडनं आम्ही इथं तीव्र आंदोलन करू, इथं आम्ही उपोषणाला बसू. आंदोलनाचे किंवा इथं थांबवण्याचे जेवढे आम्हाला प्रयत्न करता येईल तेवढे आम्ही शंभर टक्के करू.
शेवटचा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे या ठिकाणावरती पीएचडीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं होतं फेलोशिपसाठी. बरीच आंदोलनं या ठिकाणावरती होत असतात. कलाकार कट्टा हे मोठं व्यासपीठ मानलं जातं. पुणे हे विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळख आहे. या भागामध्ये अनेक विद्यार्थी खेड्यापाड्यामधून येतात, आपली कला सादर करतात, चार पैसे त्यांना मिळतात, नाहीतर कलेला दाद मिळते, टाळी मिळते. आता मिळेल इथनं पुढे वाटतं हे योग्य?
नाही, शंभर टक्के. मी मगाशी पण म्हणलं तसं की हा कट्टा स्थापन झाल्यापासून किंवा सुरू झाल्यापासून अनेक नवीन कलाकारांना इथं हक्काचं व्यासपीठ मिळालेलं आहे. जसे विद्यार्थी शिक्षणासाठी इथं येतात ते त्याही विद्यार्थ्यांना इथं एक हक्काचं व्यासपीठ मिळतंय. त्याचबरोबर इथं काही पथनाट्य असतील किंवा कथ्थक असेल, त्याचबरोबर भरतनाट्यम असेल, अशा सुद्धा कला इथं सादर झालेल्या आहेत. परवा दिवशी सुद्धा मला आवर्जून सांगायचं, या ठिकाणी राज्याचे आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं दुर्दैवी जे दुःखद घटना झाली तर त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सुद्धा इथंच कलाकारांनी एक भव्य दिव्य रांगोळी काढली होती आणि सर्व कलाकारांच्या वतीने इथं दादांना श्रद्धांजली वाहिली होती. आणि अशाने नक्कीच हा जर कट्टा बंद केला किंवा स्थलांतरित केला तर त्याचा परिणाम ह्या स्थानिक म्हणजे इथल्या कलाकारांच्या पोटा पाण्यावर होईल, त्यांच्या कुटुंबावर होईल, त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन तिथनं दुरावलं जाईल.
ज्या कट्ट्यामुळे हे सगळं प्रकरण बाहेर येतंय किंवा हे येतंय त्याची जागा जरा आपण तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला की हा जो बॅक साईडचा तुम्हाला एरिया पाहायला मिळतोय, हा कलाकार कट्टा नाव असलेला, इथपासनं ते पार इकडं बॅरिगेटिंग थोडंफार केलेलं आहे, इथपर्यंत ह्या कलाकार कट्ट्याचा भाग आहे. आणि मी जिथं उभा आहे हा गुडलक चौक, याला गोखले चौक सुद्धा म्हणतात, या चौकापर्यंत इथपर्यंत याचा हा सगळा परिसर आहे. आणि इथं आपण पाहू शकतो की अशा प्रकारे कलाकार जे आहेत ते आपली कला, पेंटिंग असेल, रांगोळी असेल, चित्र रेखाटन असेल, ऑइल पेंटिंग असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या कला सादर होतात. शनिवार रविवार मोठी गर्दी या कलाकार कट्ट्यावरती असते आणि हे एक व्यासपीठ बनलेलं ठिकाण आहे. आपल्या बरोबर कलाकार आहेत, काय सांगाल तुम्ही? सुंदर अशा प्रकारचे गणपती काढत असता, आम्ही नेहमी बघतो. आता इथलं हे ठिकाण स्थलांतरित करावं किंवा बंद करावं अशी मागणी होती. स्थानिक लोक म्हणतात की इकडे अँब्युलन्स जात नाही ह्या रस्त्यानं पुढे, किंवा मग इकडनं अग्निशमनची गाडी जाऊ शकत नाही. त्यांनी कारण दिले त्यांच्या गाड्या वळत नाहीत म्हणून. काय वाटतं, ही कारण योग्य आहेत का आणि हे कशामुळे होतंय सगळं?
हे कारण आहेत का त्यांची जळफळाट आहे हे मला कळत नाहीये. पण आता सुद्धा तुम्ही पाहताय, आता आम्ही कलाकार आम्ही एका कोपऱ्यामध्ये बसलेलो आहोत, बरोबर आहे. आता ह्या गाड्या आहेत, ह्या ह्या गाड्या आहेत किंवा ह्या गाड्या आहेत, ह्याच्याने त्रास होत नाही का? आम्ही आमचं काम करतोय ना, आम्ही कोट्या आमच्या कोपऱ्यामध्ये बसलोय ना, आम्ही आम्ही मध्ये नाहीये कोणाच्या. त्यांची जे मागणी आहे किंवा त्यांचे जे लिखाण म्हणजे त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे, अर्ज केलाय, ते चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. कारण आमचा आणि त्यांचा काही संबंध नाहीये. हे केवळ पोटदुखीतून केलेलं आहे, बाकी काय नाही.
हे हे जे बघितलं कलाकार कट्टा तुमच्या डोळ्यासमोर झालेलं आहे, हे एकबोटेंनी केलेला, त्या भाजपच्या नगरसेविका आहेत. आता भाजपच्याच नगरसेवकांकडून याला विरोध होता की हे काढून टाकावं.
मला तेच कळत नाही, तुम्ही म्हणजे तुमच्या अंतर्गत काय आहे का, असा एक प्रश्न येतो. कारण का माहिती का, ज्यावेळेस कोरोनाच्या सेकंड लाटल्यानंतर हा कोरोना म्हणजे कलाकार कट्टा झाला. ऍक्च्युली मी जेव्हा पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस हा कट्टा नव्हता. त्या उद्घाटनाला स्वतः मुरलीधर अण्णा होते, चंद्रकांत पाटील होते, स्वतः सुनील पांडे होते, गणेश बिडकर होते, बरेचसे लोक होते. मग मला वाटतं अशी एक शंका येते की मग त्यावेळेस तुम्ही विचार करून हा कट्टा बांधला नाही का, हा एक प्रश्न होता. आणि आता तुम्ही जरी कट्टा बांधला हे चांगलं आहे, तुम्ही जर कट्टा बांधला त्याचा आम्ही कौतुक करतो. पण आता हा कट्टा आम्ही नावारूपास आणलेला आहे आमच्या कलेच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियावर टाकून आम्ही कलाकार कट्टा खूप मोठा प्रसिद्धीस आणलेला आहे. आणि आता याचं अनुकरण करून अहमदनगरला, अहिल्यानगर सॉरी अहिल्यानगर, सम कोल्हापूर आणि नागपूरला पण कलाकार कट्टा केलेला आहे. म्हणजे तुमच्या चांगुलपणाचं कौतुक बाहेर देशा म्हणजे बाहेर गावी होत आहे.
जिल्ह्यांमध्ये होतं.
आणि तुम्ही हेच कलाकार कट्टा तोडल्यानंतर कसं होणार? एखादा वृक्ष जर एखाद्या ठिकाण दुसरीकडे लावायचा म्हणलं की तो थोडासा सुकणारच. आता आम्हाला एवढं चांगलं नावारूपास आलेलं, एवढं चांगलं मोठं याच्यामध्ये असताना तुम्ही आम्हाला पर्यायी जागा न देता, अजून ठरलं नाही तसं, आणि त्याच्या अगोदर तुम्ही जर आम्हाला हे करत असाल म्हणजे उपासमार होणार किंवा आमची कला आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही, हे योग्य नाही ना.
हा निर्णय होता खरं तर काल आयुक्त तुमच्याकडे आले होते, त्यांनी त्यांनी या कलाकारांशी इथं बसलेला बातचीत केली.
मी नव्हतो त्यावेळेस.
त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी आम्ही शोधून देतो. अं, वाटतं दुसऱ्या ठिकाणी हे सगळं इतकं सुंदरपणे होऊ शकेल?
नाही सर, बघा तुम्ही हे आयुक्त बोलले मला माहित नाही ऍक्च्युली कसं काय बोलले. कसं आहे माहिती का, तुम्ही ज्यावेळेस पहिली तुम्ही पहिल्यांदाच सुरुवात करा तिथे, आमच्यासाठी काहीतरी पर्यायी जागा करा, सुशोभितकरण करा तिथं, आम्हाला आमच्यासाठी जागा करा, नंतर हा कट्टा प- तोडायचं तोडू शकता ना. तुम्ही अजून तोडलं नाही काय ना, म्हणजे तुम्ही महिना दोन महिने किती प- किती वेळ लावणार का त्याला? हे चुकीचं आहे ना. मग तोपर्यंत आम्ही काय करणार? एक तर तुमच्या इथं राजकीय आंदोलन वगैरे होतात, आम्हाला अं, काम करायला हे होतं, ते चुकीचं आहे ना.
आपण कलाकारांशी सुद्धा बोललो, काही स्थानिक नेते त्यांच्याशी देखील बोललो. सगळ्यांचं मत येतंय की हा कलाकार कट्टा आता तोडण्याचं कारण नाही, ज्यावेळेस केला त्यावेळेस विचार करायला हवा होता. मुळामध्ये महापालिका प्रशासन शहराच्या सुशोभीकरणासाठी कोट्यावधींचा खर्च करत असतं. आपण ज्या सध्या फुटपाथवरती उभे आहोत, कलाकार कट्ट्यावरती उभे आहोत, हा स्मार्ट स्मार्ट सिटीचा एक भाग आहे आणि याच्यासाठी कोट्यावधींचा खर्च जो आहे तो शहरभरामध्ये करण्यात आलेला आहे. लाखोंचा खर्च इथेही करण्यात आलेला असेलच, परंतु आता अशा प्रकारची बांधकामं करणं आणि ती काही कारण देऊन पाडणं हा नागरिकांच्या टॅक्सची विल्हेवाट लावण्यासारखा कार्यक्रम नाही का, अशा प्रकारचा प्रश्न देखील उपस्थित होतोय. महापालिका प्रशासन सातत्यानं नवनवीन योजना आणतं, चांगल्या प्रकारची कामं महापालिका प्रशासन करतच, परंतु त्याबरोबर अशा प्रकारे एखादी गोष्ट चांगल्या प्रकारे करून देखील त्याला आता काढण्याची वेळ येते. हा नागरिकांच्या टॅक्स मधून आलेला पैसा वाया जात नाही का? आता स्मार्ट सिटी टूर झाला, ग्रँड सायकलचा ग्रँड टूर झाला, त्याच्यामधून अनेक देशामधील सायकल स्वार या इथं आले होते पुण्यामध्ये, त्यांच्यासाठीची मोठी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली, रस्ते चांगल्या प्रकारचे करण्यात आले. परंतु त्यानंतर ना आता सुशोभित करण्यात आलेल्या जागेवरच नवीन बांधकामं करणं किंवा ती बांधकामं पाडणं हे कितपत योग्य आहे, अशा प्रकारचा एक प्रश्न सध्या स्थानिक नाग नागरिकांकडून जे आहे ते व्यक्त करण्यात येतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? गुडलक चौकामधील हा कलाकार कट्टा या ठिकाणाहून स्थलांतरित करणं तुम्हाला मान्य आहे का? तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा NavaRashtra. धन्यवाद.